पाऊस आलाय लई, बाहेर बी जाता येईना आणि काहीच करता येईना. कुठं जायचं म्हणलं तर हे असं आज दिवसभर पाऊस येतोय. हे बघा, रस्त्यावर पाणी साठलंय सगळं बाहेर. आता मी सगळं दाखवलंय. हे बघा, पाणीच पाणी झालंय. आणि एवढा पाऊस येत असून नळाला पाणी नाही. 8 दिवस झालेत नळाला पाणी नाही. नळावर सकाळी गर्दीच गर्दी. सगळे लोक आता पाणी नाही, 8 दिवस पाणी नाही म्हणल्यावर इकडं तिकडं पाण्याला पळतेत. हे असं हे होतंय. लईच पाऊस यायला लागलाय हो आणि थंडी वाजायला लागली. हे बघा, सगळीकडे पाणीच पाणी झालं. काहीतरी करायचं म्हणलं तर थंडी पण वाजायला लागलेली आहे. असं पत्र्याचं पाणी गळतंय फनाळीचं कुठं आणि लई थंडी वाजायला लागली. मी सारखं पावसाचा व्हिडिओ टाकते, म्हणून तुम्हाला राग तर नाही ना येत, तर कमेंट करून सांगा कसं कसं टाकते. आता काय टाकायचं ते मी आपलं पाऊस आला म्हणून हे टाकला, तर कमेंट करून सांगा मला. तुम्हाला राग आला तर तसं सांगा.